नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद आणि Akshay ही ती पेस्ट्री टेस्ट करण्यासाठी हॉटेल त्या मॅनेजरकडे घेऊन आलेले असतात आणि जेव्हा तो त्याची टेस्ट घेतो तेव्हा तो Akshay ला म्हणतो की तुम्ही यंग आहात आणि अगदी टॅलेंटेड, एक चांगले शेफसुद्धा आहात, पण तर लगेच पण ऐकल्यानंतर Akshay आणि आनंदला तर धक्काच बसतो. Akshay विचारतो की पण काय सर? तेव्हा ते सर म्हणतात की पण असे आहे की जो उत्तम शेफ असतो तो उत्तम बिझनेसमॅन असतो असे नाही आणि तुम्ही बनवलेली ही पेस्ट्री तर उत्तम आहे आणि कोणता शेफ पेस्ट्री बनवताना स्वतःचा हात भाजून घेतो? जो माणूस ही पेस्ट्री बनवताना स्वतःचा हात भाजून घेऊ शकतो तो स्वतःचा बिझनेस चालवताना किती नुकसान करू शकतो हे अंदाज आपण यामुळे तर नक्की बांधू शकतो, कारण बिझनेस हा इमोशन्स बाजूला ठेवून करण्याची गोष्ट आहे. त्यात इतरांचा वि-, विचार कमी आणि स्वतःचा विचार अगोदर करावा लागतो. Akshay म्हणतो की मला मान्य आहे की तुम्ही जे काही बोलता, परंतु गेल्या काही वर्षापासून आम्ही आमचा बिझनेस हा सक्सेसफुल सुद्धा केलेला आहे. मान्य आहे मला की आत्ता थोडासा डाऊटफुल आहे आमचा. हे असे छोटे मोठे ॲक्सिडेंट कंपनीमध्ये होत असतात आणि ह्या छोट्या मोठ्या ॲक्सिडेंटमुळे काही छोटेसे परिणाम होत नाही, परंतु तुम्हाला नेमकं काय म्हणायचे ते मला नाही कळले. तेव्हा लगेच आनंद त्या सरांना म्हणतो की आपण डायरेक्ट मुद्द्यावरच बोलूयात आणि विचारतो की तुम्हाला आमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला आवडेल का? आणि हे बघा, प्रॉफिटेबल बिझनेस आहे आमचा, थोडासा डाऊनफॉल सुरू आहे म्हणूनच आम्ही इन्व्हेस्टर शोधतो. तेव्हा ते सर म्हणतात की तुम्ही वाईट परिस्थितीत गेला कारण तुम्ही तुमची कंपनी व्यवस्थित चालू शकला नाहीत, त्यामुळे मी लंगड्या घोड्यावर पैसे लावत नाही. आणि त्या केकची टेस्ट घेऊन thank you pastry असे म्हणतो, परंतु मी तुमच्याबरोबर इन्व्हेस्ट नाही करू शकत असे सुद्धा सांगतो. तेव्हा आनंद म्हणतो हे बघा मिस्टर की हवं तर तुम्ही विचार करण्यासाठी थोडासा वेळ द्या, पण असे हे डिरेक्टली कंक्लूजवर येऊ नका. आनंदला सुद्धा खूप राग येतो. तर लगेच ते मॅनेजर म्हणतात की मी माणसांचा राग समजू शकतो, मिस्टर Akshay यांचा ओव्हर ऑफ थॉट बघता मग मला वाटत नाही की आमची वेव्हलेंथ मॅच होईल म्हणून, त्यामुळे आम्ही I am sorry. तर Akshay ला राग येतो. Akshay म्हणतो की हे सर्व तुम्हाला पेस्ट्री खाण्या अगोदर सुचवायला हवे होते, मग ते तुम्हाला कळले नाही का? तर आनंद Akshay ला शांत करतो की Akshay म्हणतो की नाही दादा, कसा शांत हो की हे नेमकं काय म्हणतात हे आपल्याला कळत नाही का? आपल्याला कंपनी चालवता येत नाही का? आपण कंपनी कम्पॅरिझन करू शकत नाही, मान्य आहे मला यांना आपल्यासोबत फायनान्स करायचा नाही, पण उद्या असे बोलू नका की आम्ही कंपनी रन करू शकत नाही म्हणून. तुम्हाला मी दाखवूनच देईल की कंपनी कशी रन करायची ते. आणि Akshay आनंद तेथून निघून जातात. तर तो मॅनेजर त्या केकची पुन्हा टेस्ट घेतो आणि खरंच मस्त असे म्हणतो. त्यानंतर इकडे सीमा पुस्तक वाचत असते आणि शशिकांत तेथे येतो आणि काय काय फालतू पुस्तक वाचत बसली, आणि सीमाच्या हातातील पुस्तक घेऊन तो बाजूला फेकून देतो. तर सीमा विचारते की काय झाले? तेव्हा शशिकांत तिच्यावर रागून म्हणतो की नखरे करायचे नाही माझ्यासमोर. सीमा म्हणत असते की आओ नक्की काय झाले ते तरी व्यवस्थित सांगा. तर शशिकांत म्हणतो की बऱ्याच दिवसापासून बघतोय की तुझा आनंद एकदम असा ओसंडून वाहत चाललाय, मग खरं सांग की तू खुश आहे ना? सीमा म्हणते की हो आहे ना मी खुश. तर शशिकांत आणखीन चिडतो, तू तर खुशच असतीन कारण नवऱ्याचा नवऱ्याचा डोळा फुटला म्हणून तुझ्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत असतील. इतर बायका तुझा नवरा ओरबडून नेणार नाही, त्यामुळेच हे सर्व तुला आनंद होतो. तर सीमा म्हणते की काय बोलता, तुमचा खरंच काहीतरी गैरसमज होतो, मला हे असे काही वाटत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की सीमा, तुझे डाऊट समजणे इतका मी मूर्ख नाही आणि तुला जो आनंद झालेला आहे तो आता लवकरच दुःखात बदलणार आहे. सीमा म्हणते की काय, तुम्ही मगासपासून नक्की काय बोलता खरंच मला नाही कळत, तुम्ही नीट सांगा, मला खरंच तुमचा काही संदर्भ कळत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की माझे डोळे कायमचे मिटले तर तुला सर्व काही कळेल. सीमा म्हणते की काय हो, कसे असे अभद्र बोलतास. तेव्हा शशिकांत म्हणतो की अभद्र काय, मी अपंग झालो याचा तुला खरंच खूप आनंद होतो आणि तो आनंद फार काळ टिकणारा नाही. आता मी तुला एक बातमी सांगणार आहे की मला नेत्रदान करणारा मिळालेला आहे. ते ऐकून सीमाला तर खूपच आनंद होतो. ती म्हणते की काय खरंच, आणि देवाला हात जोडून नमस्कार करते, देवच पावला. शशिकांत सांगतो की तरुण आहे, अपघातात मरायला टेकलेला, मग तो मेला की त्याचा डोळा मला मिळाला. तर सीमा म्हणते की अहो असे नका बोलू, पाप लागेल, असा विचार आपण करायचा न नसतो. त्या तरुण मुलाला चांगले आरोग्य लाभून दे म्हणून देवाला पुन्हा हात जोडते. तर शशिकांत पुन्हा तिच्यावर रागवतो, काय बोलतेस, माझा डोळा फुटला हे तुला चालेल, पण ज्याच्याशी ओळख नाही तो मुलगा मात्र वाचून दे. तेव्हा सीमा म्हणते की अहो मला असे म्हणायचे होते की कुठल्याही तरुण मुलाच्या आयुष्यामध्ये हा प्रसंग घडायला नको. शशिकांत म्हणतो की मग माझे काही होऊन दे, ज्याच्याशी तुझी ओळख सुद्धा नाही त्यांना सगळ्यांना आरोग्य लाभून दे. वा वा सीमा, आणि लक्षात ठेव की तो मुलगा मरणारच आहे आणि तो डोळा मला मिळणारच आहे, आणि जरी सुद्धा तो जर नाही मेला तर मी जिवंत माणसांचे डोळे सुद्धा मागे पुढे काढून घ्यायला घाबरणार नाही. आणि धावून तो सीमावर जातो आणि काळजी घे तुझ्या डोळ्यांची असे म्हणतो, बाहेर निघून जातो. तर सीमाला खूप घा घाबरल्यासारखे होत असते. त्यानंतर इकडे Akshay आणि आनंद घ गाडीतून घरी येत असतात. Akshay खूप टेन्शनमध्ये असतो. आनंद त्याला म्हणत असतो की अरे तू कशाला इतके टेन्शन घेतोस, एक फायनान्सर गेला की दुसरा मिळेल आपल्याला. तेव्हा Akshay म्हणतो की दादा हे बघ, तुला आपल्या बिझनेसमधील काही कळते का? तुझे क्षेत्र वेगळे आहे त्यामुळे तुला तुझ्या क्षेत्रातील खूप जास्त कळते आणि प्रत्येक गोष्ट तू इमोशनली हँडल करतो, परंतु बिझनेसमध्ये मात्र तसे नाही. इमोशन्सला फार जागा नसते. बिझनेस जर आपण इमोशनली करायला गेलो तर लोक आपल्याला कधी गृहीत धरतील, कधी गंडवतील, कधी लुटून नेतील हे कळणार सुद्धा नाही असे मला म्हणायचे होते. आणि आनंदचे Akshay काही ऐकून घ्यायला तयार नसतो. कधी कधी आजीचे म्हणणे मला पटते, परंतु आजीचे काही मुद्दे मला पटत सुद्धा नाही, पण आजी ज्या पद्धतीने बिझने बिझनेस रन करते आणि तेच गरजेचे आहे, तेच मला योग्य वाटते. तेव्हा आनंद म्हणतो की अरे एक्झॅक्टली मला कळते की तुला नेमकं काय म्हणायचे, परंतु तो माणूस नक्की काय म्हणत होता एकदा तरी त्याचे ऐकून घ्यायला हवे होते. तेव्हा Akshay रागाने पुन्हा म्हणतो की मला नाही ऐकायचे, तो काय म्हणत होता हे तू ऐकले का? फायनान्स करणार नाही, इन्व्हेस्ट करणार नाही, फुकटची पेस्ट्री मात्र खाल्ली, फुकटचे ते कौतुक मात्र तिचे केले आणि पैसे गुंतवणार नाही की का म्हणून, की माझ्या हाताला भाजले म्हणून. हे काही फालतू कारण आहे का? काही फालतू कारण तो आपल्याला देतो. आणि एकाच गोष्टीचे मला टेन्शन आले की आपल्या बिझनेसला जर इन्व्हेस्ट मिळाला नाही तर मग आपला हा बिझनेस मुकादम बिझनेस खरंच डबघाईला जाईल. आणि जर बिझनेस आपल्याला वाचवायचा असेल तर आजी म्हणते तसे फक्त मुकादम आहे ब्रँड आपल्याला नसणार, मग त्याचा सुद्धा आपल्याला व्यवस्थित विचार करायलाच लागेल. मग दुसऱ्या एखाद्याचे नाव आपल्या नावामध्ये इनकॉर्पोरेट करावे लागेल आणि नंतर तसे सुद्धा झाले की आपला त्यामध्ये लॉस सुद्धा होऊ शकतो आणि आपल्या बिझनेसवरचा लोकांचा विश्वास तर उडेलच. आपले जे रॉयल कस्टमर आहे त्यांनी जर पाठ फिरवली तर काय होईल? आनंद म्हणतो की हे बघ Akshay, कधी कधी काही लोकांबरोबर हे करणे चुकीचे नसते. कदाचित आपल्याला या ब्रँडसोबत कोलॅबरेट केल्यानंतर नवीन काहीतरी गोष्टी शिकायला मिळतील, मग आपण नवीन काहीतरी करू शकतो. Just like mood options, mood opportunity. तेव्हा Akshay आणखीनच चिडतो आणि कसली ऑपॉर्च्युनिटी दादा, आणि तू कशाला मला प्रेशर देतो? तुला जर गाडी चालवता येत नसेल तर मी चालवतो आणि घरी घेऊन चाल मला. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ Akshay, मला माहिती आहे की तुला माझा राग आला, परंतु मोठ्या भावाशी बोलण्याची ही पद्धत नसते. तू एका दृष्टीने बरोबरच बोलतो की खरंच आपल्या बिझनेसमधील मला काहीच कोणत्याच गोष्टी कळत नाही, पण एक गोष्ट तू विसरू नकोस की लहानपणी मी आजीसोबत नेहमी कंपनीमध्ये यायचो, मग तिच्याकडून मी बिझनेसचं क थोडं काही बाळकडू तर घेतलेलंच आहे. पुढे करिअर विषयीच्या माझ्या आवडी मात्र बदलत गेल्या, पण डोंट वरी, सुद्धा एक मुकादम आहे आणि बिझनेस सुद्धा माझ्या रक्तामध्ये भिनलेला आहे. तेव्हा Akshay म्हणतो की अरे मला फक्त आत्ता तुला इतकेच म्हणायचे की सध्याची मार्केटिंग परिस्थिती तुला माहितीच आहे. तर आनंद म्हणतो की हो मला नाही माहिती आता सर्व मार्केटमध्ये काय चालले ते. बॅट डझन तू माझ्याशी असे नाही वागू शकत, कशाला तू माझ्यावर चिडतोस? ही गोष्ट तुम्हाला शांतपणे समजून सुद्धा सांगू शकला असता. तू लहान आहे म्हणून तू माझ्याशी कसा वागू शकशील का? परंतु आज जे काही वागला ते मला खरंच आवडलेले नाही. म्हणून आनंदला सुद्धा अक्षयचा रागच आलेला असतो. त्यानंतर इकडे Reva शशिकांतच्या मागे येते आणि शशिकांतला म्हणते की बाबा ऑल the best. तर शशिकांत म्हणतो तू सर्व चोरून ऐकले वाटतं आणि एनिवे मी काही युद्धावर नाही चाललो. तर Reva म्हणते की बाबा हे सुद्धा युद्धच आहे, तुमच्या डोळ्याचे ऑपरेशन सक्सेसफुल व्हावे आणि होणार, आणि बाय the way बाबा तुम्हाला जर काही लागले तर मी आहे, मला सांगा. तेव्हा शशिकांत म्हणतो की Reva हे बघ, घरातील एकमेव तू व्यक्ती अशी आहे की माझी काळजी करते, त्याबद्दल thanks, परंतु या घरामध्ये तुला का आणले हे लक्षात आहे ना? तर Reva म्हणते की हो बाबा माझ्या लक्षात आहे. तर शशिकांत म्हणतो की हो तुझं एकमेव ध्येय Akshay आहे, अभि नाही. तेव्हा Reva म्हणते की हो बाबा, म्हणूनच मी अभिषेकला माझ्या जवळ येऊन देत नाही. तेव्हा शशिकांत रेवावर खुश होतो आणि खरंच तू माझी डॉटर इन लॉ शोभते आणि हे बघ, जशी माझ्या आयुष्यामध्ये सीमा आहे तशी अक्षयच्या आयुष्यामध्ये rama आहे, त्यामुळे तुला रमाची जागा घ्यायची, मग त्यासाठी तुला काही करून मदत जर लागली ती मी करेल, पण तूच जर गेममध्ये पलटी मारली तर मग. तर Reva म्हणते की म्हणजे काय, मी तुला वाटेल तशी मदत करेल, सर्व बॅकअप करेल आणि जर तूच आगाऊपणा केला तर मी काय करू, मग या घरातून बाहेर कसे तुला काढायचे हे तुला चांगलंच माहिती असेल. Reva म्हणते की बाबा, तर शशिकांत म्हणतो की तू करणार नाहीच, पण फक्त मी तुला कल्पना दिली, त्यामुळे काळजी घे आणि चल आता मी जातो लढायला. तर लगेच Reva म्हणते की ऑल the best आणि शशिकांत खुश होऊन बाय करून निघून जातो. त्यानंतर इकडे rama अर्थाबरोबर गप्पा करत असते आणि तेवढ्यात Akshay येतो. Akshay मात्र खूपच रागवलेला असतो. rama म्हणते की हे बघ बाबा आलेत आणि rama अक्षयला विचारते की काय हो, कशी झाली मीटिंग, तुम्ही पेस्ट्री घेऊन गेला होता, त्यांनी काय सांगितले की आवडली की नाही आणि पेस्ट्री आवडल्यानंतर त्यांनी काय निर्णय दिला, झाले ना सर्व व्यवस्थित, सांगा ना नेमकं काय झाले ते. Akshay मात्र शांतच असतो आणि रमाला म्हणतो की तू जरा शांत बसशील का, मला आता यावेळी कुणाशीच बोलायचे नाही, प्लीज मी अलोन, मला नाही बोलायचे. तर rama म्हणते की ठीक आहे, माझ्याशी नका बोलू, अर्थाशी बोला, तुमचा मूड नक्की असा चुटकीशीर व्यवस्थित होईल. तेव्हा Akshay पुन्हा रमावर चिडतो, तुला सांगितलेले कळत नाही का rama की मला कुणाशी नाही बोलायचे म्हणून, त्यामुळे आता कोणीच नको मला, तू सुद्धा नको आणि अर्था सुद्धा नको. तेव्हा rama म्हणते की अहो शांत व्हा, तुम्ही तिच्यासमोर असे बोलू नका, आपल्याला वाटते की बाळांना काही कळत नाही परंतु त्यांना सर्व कळत असते. उद्या जर अर्था मोठी झाली आणि तुम्हाला जर राग आला मग तुम्ही तिच्यावर राग काढणार का? तेव्हा Akshay पुन्हा रागाने म्हणतो की प्लीज मला आता तुझी ही फिलॉसॉफी शिकू नकोस, डोक्यात पन्नास गोष्टीचे विचार माझ्या चालू आहेत, तुला कसे कळणार ते, नाही कळणार, त्यामुळे मी सांगतो ना की आता कोणीही माझ्या आजूबाजूला मला नको, तू सुद्धा नको आणि अर्था सुद्धा नको. rama म्हणते की अवश्य काय करता तुम्ही, ऐकून तर घ्या, इला घ्या. तर Akshay बाहेर निघून जातो. रमाला आणखीन वाईट वाटते. त्यानंतर इकडे सीमा ही आनंदला चहा देते. तेव्हा आनंद सुद्धा सीमावर चिडतो की काय ग आई, सारखा सारखा चहा. सीमा म्हणते की अरे मला असे वाटले की होते की तुला चहा हवा होता, की तू सारखा चहा चहा करत असतो म्हणून. तेव्हा आनंद म्हणतो की आई आत्ता यावेळी मी तुला चहा मागितला होता का? तेवढ्यात Akshay बाहेर येतो आणि आनंद म्हणतो की तू मला चहा कशाला आणून दिलास? आनंद म्हणत असतो की आई तुला कळत नाही की माझ्या मनामध्ये काय आहे ते, आता कसले विचार चालू आहेत ते, मग तू प्रत्येक वेळी हे दाखवणार आहे की तू माझी आई आहे, माझ्यावर किती प्रेम आहे हे वगैरे दाखवत राहणार का? तर Akshay लगेच पुढे येतो आणि आनंदला म्हणतो की ए दादा काय झाले, तू आईशी असे का बोलतोस? तेव्हा आनंद म्हणतो की Akshay अरे हिला कळत नाही का ही कशी वागते ते बघ. आणि तर मी माझ्या पेंटिंगची एंट्री टाकली होती आणि ती त्यांनी स्वीकारली नाही म्हणून मला राग आला, माझा संताप होतो आणि आईचे बघ मध्ये सारखी लुडबुड करत असते. तेव्हा Akshay म्हणतो की अरे मग यात आईची काय चूक आहे, तू तिच्यावर का राग काढतोस? तेव्हा सीमा म्हणते की Akshay तुला सुद्धा जाणवले की माझी काही चूक नाही म्हणून हा माझ्यावर राग काढतो म्हणून. तर Akshay म्हणतो की हो नाहीतर काय. तेव्हा मग सीमा म्हणते की मग तू त्या दोघींवर का राग काढतोस रे? कबूल आहे की तुझ्या कामाच्या ठिकाणी तुझे काहीतरी बिनसले असेल, मग त्याचा राग तू त्या बिचाऱ्या अर्था आणि ramaवर का काढतोस? तेव्हा आनंदला हसू येते आणि आम्ही सुद्धा खरोखरचे भांडत नव्हतो, आम्हाला तुला हेच दाखवून द्यायचे होते की कमॉन Akshay, अर्था लहान आहे, उगाच ऑफिसचा राग तू तिच्यावर नको काढत जाऊ. अरे मला कळते की ऑफिसमध्ये तुझ्यावर काय परिस्थिती आहे ते, परंतु मगाशी तू ramaसोबत जे काही बोलला ते आम्ही दोघांनी चोरून ऐकले होते म्हणून आम्ही हे सर्व नाटक केले. तेव्हा Akshay सीमा आणि आनंदला सॉरी बोलतो आणि मला माझी चूक समजली असे म्हणतो. तेव्हा सीमा म्हणते की कळले ना की तुझी चूक आहे म्हणून, मग जा तू त्यांना सॉरी बोल, जा ना त्या दोघींना तू सॉरी म्हण. आणि अक्षयच्या सर्व काही लक्ष देते. त्यानंतर इकडे Reva अभिला म्हणत असते की अभि अरे तू मी जे काही सांगते ते समजून घे आणि तुला माहिती आहे की मी तुझ्याबरोबर लग्न का केले म्हणून, कारण मला वाटले की आपल्यामध्ये काहीतरी कनेक्शन आहे आणि हे बघ अभि, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही झाले त्याबद्दल मला सुद्धा दुःख आहेस, म्हणूनच तुला आता मला एक मैत्रीण म्हणून सांभाळायचे आणि अभि मला तुझ्या बाळाची आई व्हायचे. तर अभि म्हणतो की Reva ते शक्य नाही. Reva म्हणते की का शक्य नाही? अभि खूप भयंकर चिडतो आणि काय तुम्ही सर्वांनी ठरवले का मला त्रास द्यायचा म्हणून? मी तुम्हाला सांगतो की त्या मुलीकडे बघितल्यानंतर मला आरती आठवते. Reva म्हणते की अरे अभि, अरे उलट तुला तिच्यामुळे आरती दिसते आणि उलट तू तिला मोठ्या मनाने स्वीकारायला पाहिजे. Artha is the only one जी तुला आणि आरतीला कनेक्ट करून ठेवते. मग मला एक गोष्ट सांग की यात अर्थाची काय चूक आहे? आणि हे बघ तू स्वतःला जे काही झाले त्याबद्दल गिल्ट सुद्धा देऊ नकोस, तू बाहेर ये आणि त्यातून तुला सावर आणि तू नाही तर मला सुद्धा अर्थाची आई होऊन दे. आणि अभि प्लीज प्लीज ऐकून घे, आपण दोघे अर्थाचे आई वडील होऊ, तिला सांभाळू, तिचे लाड करू, प्लीज मला हे सर्व करून दे. तर अभि म्हणतो की Akshay आणि rama नाही ऐकणार. Reva म्हणते की आपण त्यांना कन्व्हिन्स करू हवे तर आज त्यांची माफी माग, पण अर्थाला आपण आपण आपली जबाबदारी म्हणून सांभाळू, तिची जबाबदारी आपण दोघे मिळून घेऊयात, आपण एकत्र किती छान राहूयात. त्यामुळे अभि तू प्लीज समजून घे. आणि Reva मुद्दाम अभिच्या मिठीत सुद्धा येते आणि त्याला तयार करण्याचे नाटक तिचे सुरूच असते. त्यानंतर इकडे Akshay रूममध्ये येतो तर rama विचारते की झाला का तुमचा राग शांत? तर Akshay म्हणतो की rama ते, तर rama म्हणते की आज मी तुला तुम्हाला शेवटचे सांगते, तुमची कितीही चिडचिड झाली, कितीही राग आला असला तरी तो अर्थावर नाही काढायचा, माझ्यावर काढा, घरातल्यावर काढा, पण अर्थावर नाही. त्या बिचारीची काही चूक नसताना तिच्यावर का राग काढायचा, ती किती आनंद देते आपल्याला. तर Akshay सॉरी म्हणतो, माझी चूक झाली. तर rama म्हणते की सॉरी वगैरे काही नाही, मी अगोदर जे सांगते ते व्यवस्थित अगोदर ऐकून घ्या. उद्या अर्था मोठी होईल, शाळेत जाईल आणि तुम्ही ऑफिसमधून आल्यानंतर तुम्ही तिच्यावर असा राग काढणार का? आणि तुम्ही जर असेच करत राहिला तर तिला वाटेल की आपला काका आपल्यावर काहीतरी रागवतो म्हणून आपलेच काहीतरी चुकतो असे तिला नेहमी वाटेल. तिच्या मनामध्ये सतत हेच प्रश्न येतील, हे तुम्हाला चालणार का? आणि जर तुम्हीच असे वागला तर तुमच्यात आणि अभिषेक दादामध्ये काय म्हणजे असा बदल राहिला? Akshay म्हणतो की rama, तुझे बोलणे मला समजले, परंतु अभिषेक आणि माझ्यामध्ये मात्र कम्पॅरिझन करू नकोस, आम्ही खूप वेगळे आहोत. माझी चूक मला समजली, यापुढे मी अर्थाबरोबर नाही असे वागणार. तर rama म्हणते की नाहीच वागायचे, आणि जर वागला तर माझी इतकी वाईट सुद्धा कोणी नसेल, कळले का? तर Akshay म्हणतो की अगं हो, तडतड तडतड, कळले मला, मी रोज असा वागतो का? मला सुद्धा असे वाटते की कामावरून आल्यानंतर तुमच्या दोघींबरोबर वेळ घालवावा. आमचे नाते सुद्धा मला खूप छान मैत्रीतच असायला हवे. तिच्यासाठी तिचा हा काका तिचा मित्र असायला हवा, कुणी बागुलबा किंवा राक्षस नाही. तर rama म्हणते की असे शाण्यासारखे वागणं तुम्हाला शोभतेस. Akshay म्हणतो की मग तू सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव की माझा आणि अभिषेकची तुलना मात्र करू नकोस, त्याच्यापेक्षा मी खूप वेगळा आहे. आणि तेवढ्यात दरवाजा उघडून अभि येतो आणि Reva सुद्धा येते. तर अभि म्हणतो की करेक्ट आहे, आपण एकमेकांपेक्षा खूप वेगळे आहोत. आपण भावंड जरी असलो तरी तू आणि मी खरंच खूप वेगळे आहोत. तू माझ्यापेक्षा खूप सरस आहे हे तू प्रूव्ह करून सुद्धा दाखवले. Akshay आणि rama, मी खरंच खूप चुकलो, अर्थाबरोबर चुकीचेच वागलो, मी तसा परत वागणार नाही. त्यामुळे माझी एक रिक्वेस्ट आहे की मला एकदा फक्त तिला हातात घ्यायचे. तेव्हा सर्वजण तेथेच आलेले असतात. तर Akshay म्हणतो की आब्या तू पुन्हा काहीतरी. तर आब्या म्हणतो की नाही, मी खरं आहे तेच बोलतो, मागच्यासारखा माझा काही वेगळा प्लॅन नाही. मला खरंच तिला उचलून घ्यायचे, मला तिला भरवायचे, तिला खेळवायचे आहे ना तो हक्क माझा अजून. आणि rama अभिकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama ही Akshay ला म्हणत असते की जो निर्माण करतो, पालन पोषण करतो, त्याची काळजी घेतो, मग या सर्वावर अधिकार त्याचाच असतो. तर इकडे Reva सुद्धा तयार झालेली असते आणि अभिला म्हणते की पालन पोषण कोण करते हे माहिती नाही अभि, बाळ कुणाचे आहे हे महत्वाचे आहे. तेव्हा इकडे Akshay rama ला म्हणतो की rama तुझे बरोबर आहे, परंतु यावर काही इलाज तर नाही. तेव्हा rama म्हणते की काहीतरी असेल, लगेच असे हार मानून कसे चालेल. तर इकडे अभि Reva ला म्हणतो की जर बाळावर अधिकार दाखवायचा असेल तर त्याची जबाबदारी सुद्धा घ्यावी लागेल, त्याचे काय? तेव्हा Reva तर विचारात पडते आणि पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.